देशभरातनं अनेक मीडियाचे लोक येतात. अर्थात इथं आम्ही जस्ट इथं लाईव्ह करायला गेलो मागच्या टॉवरच्या तिकडं, मात्र आम्हाला इथं आजही पुन्हा मनाई करण्यात आली. त्यामुळे आज आम्ही इकडून याच ठिकाणावरून ज्या दिवशी त्या लाईव्ह केलं होतं त्या दिवशी तिथूनच करतो आहे. एकूणच काय तर काश्मीरमध्ये शांतता आहे, मात्र अस्वस्थता प्रचंड आहे, असंतोष प्रचंड आहे. सामान्य नागरिक जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचं खरं तर हे सांगायला हवं की इथला जो तरुण आहे त्याच्या मनामध्ये आपला रोजगार जातोय याची फक्त भीती आहे. आणि पाकिस्तानबद्दल जर थेट विचारलं तर पाकिस्तानबद्दल थेट इथला माणूस फार कमी लोक आहेत की जे पाकिस्तानबद्दल पाकिस्तानच्या विरोधात बोलतात. आपण पाकिस्तानबद्दल काय विचारलं तर पाकिस्तानबद्दल पाकिस्तानच्या विरोधात बोलणाऱ्यांची संख्या तुलनेनं कमी आहे. आणि इथला काश्मीरी माणूस हा फक्त आपला रोजगार जातोय, आपलं टुरिझम जातंय, त्यातनं पोटावर पाय दिला जातोय, हीच त्यांची भावना आहे. अर्थात त्यातले काही जण म्हणतात की झालेली घटना ही प्रचंड वाईट आहे. अर्थात टुरिझमबद्दल इथल्या बोलायचं झालं तर कुणी म्हणतं ऐंशी टक्के टुरिझमवरती जम्मू काश्मीर आहे, कुणी म्हणतं नव्वद टक्के, कुणी अगदी दहा टक्के असं म्हणतं. वेगवेगळी मतं लोक व्यक्त करतात. मात्र आम्ही जे बघतोय त्याच्यानुसार इथला जो संपूर्ण मार्केट आहे, इथली जी संपूर्ण व्यवस्था आहे ही टुरिझमवरतीच अवलंब अवलंबून असल्याचं आम्ही तरी पाहतोय. पुढचे काही दिवस आम्ही अजून जमी जम्मू काश्मीरमध्ये, श्रीनगरमध्ये या सगळ्या वेगवेगळ्या भागामध्ये अगदी बाउंड्रीपर्यंत फिरणार आहोत. इथल्या राजकीय लोकांना, इथले जे श्रीनगरमधले काही बुद्धिवंत लोक आहेत, जे खरोखरच रॅशनल विचार करणारे आहेत, अशा लोकांना भेटून इथली जी त्यांची जी भूमिका आहे, इथली एकूण परिस्थिती आहे ती पुढच्या काही दिवसात, काही दिवस आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करू.